हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा, वर्षा नलवडे चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी काहीतरी वेगळं घेऊन आली आहे. म्हणजे दरवेळेस ब्लॉगिंग किंवा रेसिपी तर नाही, आज काहीतरी म्हणतात ना टाकाऊपासून थोडं टिकाऊ. तर इथे मी नाही का आपलं जे गुड नाईटची जी बॉटल असते ती संपलेली, तर ह्याचा काहीतरी उपयोग करायचा म्हणून माझ्या डोक्यात आलं की चला पाहूया पुढीलप्रमाणे. आणि प्लीज एकदा ट्राय करा, खूप छान. मला तर आधी वाटलं की सक्सेस नाही होणार म्हणून मी एवढ्या दिवस ही व्हिडिओ अपलोड नव्हती केली, पण जेव्हा ते सक्सेस झालं, त्याचा फ्रेग्रन्स खूप छान प्रकारे यायला लागला ना, तर म्हणले नाही मग आता आता आपण करू शकतो व्हिडिओ अपलोड. सो बघा एकदा आणि खरंच ट्राय करा. तर इथे जी आपली गुड नाईटची बॉटल आहे ना, ती एकदम जे त्याच्यामध्ये गुड नाईटचं लिक्विड असतं ना, ते स्वच्छ प्रकारे धुवून घ्यायचं. तर इथे मी पाहू शकता तुम्ही कापूर घेतला आहे, लवंग घेतलं आहे आणि दालचिनी घेतली आहे. तर हा जो कापूर आहे त्यांना तुम्हाला माहिती आहे की ह्याचा फ्रेग्रन्स खूप सुंदर येतो. तर हा कापूर मी ह्याचा वापर केला आहे, जो वडी कापूर असतो त्याचा वापर नाही केला. ह्या कापूरला काहीतरी बोलतात, म्हणजे डोक्यात येत नाही आता नाव, पण ठीक आहे. तर हा का आणि ह्याचं आता सगळं एकजीव करून ना अशी पावडर करून घ्यायची आपण. तर पाहू शकता तुम्ही इथे छान प्रकारे पावडर झालेली आहे, तरीसुद्धा खूप बारीक करून घ्यायचं.
तर ही जी पावडर झालेली ना ते एका कपात किंवा बाउलमध्ये काढून घ्यायची. खूप म्हणजे असं बारीक मी एकदम असं ठेचून एकदम बारीक घेतलं आहे, कारण की दालचिनी आणि लवंग असल्यामुळं ते बारीक होत नव्हतं पटकन, पण एकदम बारीक पावडर करून घ्यायची. किती झालं तरी जास्त बारीक होत नाही आहे, त्याच्यासाठी पुढे तुम्ही पाहाच. ते इथे मी पाणी टाकून घेते. जे आपण मिश्रण पावडर केलेले त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं. जास्त पाणी नाही टाकायचं, त्या पावडरला जितकं ऑब्झर्व होईल ना तेवढंच पाणी टाकून घ्या. इथे 2 टेबलस्पून मी आपलं जे स्मेल असं ऑइल असतं ना ते ऑइल म्हणजे आपण केसांना लावतो तो ऑइल वा, खायचा ऑइल नाही, तो ऑइल मी 2 टेबलस्पून घालून घेतले, कारण की थोडं ऑइली पण पाहिजे. फ्रेगनेन्स ऑइल असतो ना तो फ्रेगनेन्स ऑइल घाला किंवा खोबरेल तेल घातलं तरी चालेल. तर हे आता सर्व झाल्यावरती आपण एका चहाच्या गाळणीने पूर्णपणे त्याला गाळून घ्यायचं आणि त्याचा जो पाणी निघेल ना तो पाणी आपण जी बॉटल गुंडण्याची जी धुवून स्वच्छ केलेली ना त्या बॉटलमध्ये टाकून घ्यायचं. जितकं बसेल तितकंच हे करा. तर पाहू शकता तुम्ही आपलं जे आपण करायला घेतलेलं ते सक्सेस झालेलं आहे. तर आता लावून पाहूया. मला आधी वाटलं की सक्सेस नाही होणार म्हणून एवढ्या दिवस मी व्हिडिओ अपलोड नव्हती केली, पण खूप छान फ्रेगनेन्स येत होतं. एक तर कापूर असल्यामुळे कापराचा फ्रेगनेन्स आणि प्लस दालचिनी आणि त्याच्यात लवंग, खूप सुंदर फ्रेगनेन्स येतो. दालचिनी आणि लवंगने घरामध्ये शांतता राहते असं म्हटलं जातं. तर एकदा ट्राय करून बघा, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा. प्लीज शेअर करा.